आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
मध्ये जे उद्योग आपल्या राज्यात होते, नवीन उद्योग यायचे तर सोडा, जे होते ते पण तिथे त्यांनी पाठवलेले आहेत. आणि का म्हणून पाठवताय? काय असं आम्ही बिघडवले तुमचं? काय वाकडं केलं आम्ही तुमचं की तुम्ही आमच्यावर एवढा अन्याय करताय? वेदांता फॉक्सकॉन गेला कुठे होता? गुजरातला पाठवला. खरं तर आपल्या maharashtraत आला असता, आपल्या तळेगावमध्ये आला असता, आपल्या पश्चिम maharashtraत आला असता आणि maharashtraत येऊन साधारणपणे 1 लाख तरुण तरुणींना वेदांता फॉक्सकॉनने रोजगार उपलब्ध करून दिला असता. मला आठवतं आमच्या किती बैठका झाल्या, उद्धव साहेबांसोबत बैठका झाल्या, ते मुख्यमंत्री होते तेव्हा, सुभाष देसाई साहेबांबरोबर बैठका झाल्या, ते उद्योगमंत्री होते तेव्हा, मी पर्यावरण मंत्री म्हणून त्या बैठकीत बसायचो, नितीन राऊत साहेब असायचे, त्यांची देखील त्याच्यात खूप मदत होती. अनेक लोक आम्ही सगळे बसून वेदांता फॉक्सकॉन आपल्या राज्यात येणार कसं ह्याच्यावर काम करत होतो. आपलं सरकार जेव्हा पडलं, जेव्हा पाडलं गेलं जून 2022 मध्ये, तेव्हापर्यंत हा जो काही उद्योग आहे तो हमखास आपल्या राज्यात येणार होता, 1 लाख लोकांना रोजगार उपलब्ध करून देणार होता. पण जुलैच्या त्या अधिवेशनात जेव्हा सरकार पाडलं, नवीन सरकार बसलं, तेव्हा हे घटनाबाह्य मुख्यमंत्री बोलले की नाही नाही, वेदांता फॉक्सकॉन maharashtraतच येणार. बरं, किती लाख कोटीची गुंतवणूक हे पण माहिती नव्हतं. म्हणजे 1.75 लाख कोटीची गुंतवणूक, त्यांना वाटलं 4 लाख कोटी. ते सांगतात नाही तो येतोय ना, 4 लाख कोटी घेऊन येतोय. आता काय आपलं बघा, येणार आहे ना तो. कसं राज्य चालवता? म्हणजे तुम्हाला माहिती नाही तो काय कॉन्ट्रॅक्टर आहे का तुमचा आवडीचा की उद्योगपतींना तुम्ही अरेजारे करता? पण वेदांता फॉक्सकॉन हा मोठा प्रकल्प जेव्हा गुजरातला गेला ना उद्योगमंत्र्यांना माहिती होतं, ना उद्योग खात्याला माहिती होतं, ना मुख्यमंत्र्यांना माहिती होतं, ना भाजपला maharashtraच्या माहिती होतं की नाही मला माहित नाही, पण केंद्रातून तेव्हा ज्यांना आदेश आले त्यांना गुजरातला पाठवलं गेलं. आता तुम्ही ह्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग बघा, जो देश म्हणून आपण विचार करायला पाहिजे, जो भारत म्हणून आपण विचार करायला पाहिजे. वेदांता फॉक्सकॉन जर आपल्या राज्यात आला असता, 1 लाख लोकांना रोजगार निर्माण झाला असता, त्याच सोबत 160 छोट्या मोठ्या क्लस्टर इंडस्ट्रीज आल्या असत्या. अनेक लोक जे आज अर्ज करतात ना, पोलीस भरतीसाठी असेल, नोकर भरतीसाठी असेल, अनेक वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जे अर्ज करतात त्यांना देखील रोजगार तिथे मिळाला असता, वेगळ्या वेगळ्या लेवलवर मिळाला असता. पण आपल्या राज्यामध्ये, आपल्या maharashtraमध्ये देशभरातून तरुण तरुणी येत असतात का? तर त्यांना इथे रोजगार निर्माण होतो आणि रोजगार मिळायचा आधी गेल्या 60-70 वर्षामध्ये प्रत्येक राज्यातून आपल्या देशातल्या आपल्या राज्यात लोक येतात त्यांची स्वप्न घेऊन की हातात पैसा मिळेल, रोजगार मिळेल, काहीतरी आपली स्वप्न पूर्ण होतील. पण जेव्हा गुजरातला गेला तेव्हा फॉक्सकॉननी सांगितलं की गुजरातमध्ये आम्हाला प्रोडक्शन करणारं परवडणार नाही, इथे आम्ही हा उद्योग चालवू शकत नाही, आम्ही हा उद्योगधंदा इथे बंद करत आहोत.
नुकसान कोणाचं झालं? आपल्या देशाचं झालं. आपल्या देशातल्या 1 लाख तरुणांना आज रोजगारापासून वंचित ठेवलं गेलंय, कारण तिथे इगोमध्ये आला, महाराष्ट्रातून गुजरातला उद्योग हलवला आणि गुजरातमध्ये परवडला नाही म्हणून तो उद्योगच बंद झाला, देशातून तो उद्योग निघून गेलाय. कोणाचं नुकसान झालं आहे? देशाचं नुकसान झालेलं आहे. तसंच महाराष्ट्रामधून कितीतरी उद्योग आपले ह्या गेल्या 2 वर्षात इथून तिथे पाठवले गेले. एअरबस टाटा कुठे पाठवला? गुजरातला पाठवलाय. Medical device park Airbus Tata आपण मिहानमध्ये नेणार होतो, नागपूरला नेणार होतो, तो गुजरातला पाठवला. मेडिकल डिव्हाइस पार्क आपण छत्रपती संभाजीनगरच्या तिथे ऑरिक सिटी आहे तिथे नेणार होतो, तो गुजरातला पाठवला. बल्क ड्रग पार्क रोह्यामध्ये आणणार होतो, रायगडमध्ये, तो गुजरातला पाठवला ह्यानी.
Aamchimumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.